घटना घडली तर एक पदवीधर जे काही डॉक्टर आहेत त्यांच्या संदर्भात जे काही घटना आम्ही मीडियाच्या माध्यमात बघितले, त्याचा निषेधच आहे. कारण प्रत्येकाच्या आईवडिलांचे स्वप्न असतात मुलगी उच्च पदावर गेल्या पाहिजे आणि ते जेव्हा शिकत असतात किंवा काहीतरी स्वतःच्या पायावर उभी होत असताना असे काही प्रकार जेव्हा होतात ते निंदनीय आहेत, निषेधार्थ आहेत आणि कडक कारवाई शासनाने करायला पाहिजे. याच्यात गरज पडली तर केंद्र शासनाने हस्तक्षेप करायला पाहिजे आणि जे काही आरोपी आहे त्याच्यावरती कठोर कठोर शिक्षा द्यायला पाहिजे. मुळात असे प्रश्न उद्भवूच नये, कारण प्रत्येक पालकांच्या म- मनामध्ये मुली असताना भीती निर्माण होऊ नये, तर स्वाभिमान असायला पाहिजे. असं वातावरण शासनाने अं, ह्या अं, जे काही प्रकरण झालं याच्यापासून बोध घ्यायला पाहिजे आणि चांगला मुली सुरक्षित राहतील असं काहीतरी कायदा, असं काहीतरी वातावरण निर्माण करावं असं मला वाटतं.
केंद्र आणि
नाही, आता या या प्रकरणामध्ये राज्य शासन पहिले करत आहे अं, असं मला ते मीडियामधून दिसलं आहे. काल पण मी त्या- त्या- ते जे मुख्यमंत्री आहेत अं, ममता बॅनर्जी, ते बोललेत का बा जर आमचं राज्य शासन जर हा सा- सोडवू शकलं नाही तर आम्ही सीबीआयला देऊ. नक्कीच जेव्हा सीबीआयला जाईल तेव्हा केंद्र शासनाचा त्या हस्तक्षेप राहील, तर नक्कीच ते योग्य वेळी योग्य निर्णय होईल.
राज्य
नाही, आता काय ते तुला मला जास्त माहिती नाही, पण जे काही असेल, कोणीही प्रतिनिधी असेल त्याला मला असं वाटतं की याच्यामध्ये पडू नये आणि जो कोणी पडत असेल तर त्याला आपण त्या शिक्षा द्यायला पाहिजे. कारण हा एखादा विषय अं, एखादा मुलीचा नाही तर समस्त ह्या देशातल्या मुलीचा प्रश्न आहे आणि त्या मुलीचा प्रश्न असल्यामुळे कोणीही राजनीतीने याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये.
येणाऱ्या दिवशी या विषयात.
नाही, नक्की अं, ह्या विषयावरती आमच्या त्या पीडितांसोबत आहोत, ह्या देशातल्या सगळ्या मुलींसोबत आहोत आणि गरज पडेल तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन आंदोलन करायची गरज पडेल तर आम्ही आंदोलन करू.